श्रीगोंदा तालुक्यातील विविध समस्या सोडविण्यासाठी मला एकदा आमदारकीची संधी द्या, असं मत श्रीगोंद्यातील अण्णासाहेब शेलार यांनी व्यक्त केलंय. गेल्या तीस चाळीस वर्षांपासून रस्ते, वीज, कुकडीचे पाणी, घोड, विसापूरचे पाणी, साकळाई योजना, एम I D C, Dimbhe, Manikdoh, बोगदा हे प्रश्न तसेच आहे. फक्त एकदा मला आमदारकीची संधी द्या, तालुक्याचे प्रश्न सोडवून सोनं केल्याशिवाय राहणार नाही, असं प्रतिपादन अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांनी श्रीगोंदा येथे जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष एम डी शिंदे हे होते. श्रीगोंद्याचे ग्रामदैवत संत शेख मोहम्मद महाराज यांना शेरा अर्पण करत बाबा महाराज चाळक यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी शेलार बोलत होते. शिवसेनेचे उपनेते साजन पाचपुते यावेळी बोलताना म्हणाले, काष्टीची लढाई फक्त अण्णासाहेब तुमच्यामुळे जिंकलोय, त्यामुळे भविष्यात ऋषिकेशला आणि मला एकत्र राजकारण करायचं असून ज्या ज्यावेळी ऋषिकेशला माझी गरज लागेल त्या त्यावेळी त्याचा भाऊ म्हणून त्याच्या पाठीशी खंबीर उभा राहणार आहे. तर यावेळी बोलताना माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल ठबाळ म्हणाले, चाळीस वर्ष आमदार असताना रस्ते, वीज, पाणी, डिंभे, माणिकडोह, बोगदा, साकळाई योजना, एम I D C प्रश्न अद्याप तसेच आहे, मग तुम्ही आतापर्यंत काय केलं, असा सवाल आमदार बबनराव पाचपुते यांचा नामोल्लेख टाळत केलाय. सरपंच ऋषिकेश शेलार बोलताना म्हणाले, कार्यकर्त्यांनी बऱ्याच दिवसांपासून कार्यकर्त्यांची बऱ्याच दिवसांपासून मागणी होती, श्रीगोंद्यात संपर्क कार्यालय सुरू केलं पाहिजे. बेलवंडीत येणं सर्वांनाच शक्य होत नाही, त्यामुळे जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस आम्ही कटिबद्ध असून कुठल्याही परिस्थितीत विधानसभा लढायची असून आता कार्यकर्त्यांनी तयारीला लागावं, अशी त्यांनी सूचना केली. यावेळी संदीप खेडकर, साहेबराव रासकर, शरद जमदाडे, सुभाष काळाने, वामन भदे, संतोष रोडे, कांतीलाल कोकाटे, आसिफ शेख आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रतिनिधी Javed Inamdar, news today twenty four, Shrigonda, Ahmednagar.